मुंबईत फिरण्यासाठी बस, रेल्वे, ओला, उबर आदी अनेक पर्याय प्रवाशांसाठी आहेत. पण रेल्वे हा मुंबईकरांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण हा प्रवास सोयीस्कर आणि कमी खर्चिक आहे. रेल्वेतून अनेक वस्तूंची ये-जा सुद्धा सहज करता येते, पण त्याला काही मर्यादा सुद्धा आहेत. तर आज मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये अगदी चुकीच्या पद्धतीने धावत्या ट्रेनमधून चेरीचे पॅकबंद बॉक्स स्टेशनवर फेकले जात आहेत. नक्की काय घडलं जाणून घेऊ. Viral video Mumbai central railway स्थानकाचा आहे. 25 जून रोजी मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावरून ट्रेन निघाली आणि काही वेळातच धावत्या रेल्वेतून मधून चेरी ठेवलेले पॅकबंद बॉक्स रेल्वे स्थानकावर फेकून देण्यात आले आहेत. हे बॉक्स बेपर्वाईने कसे हाताळले जात आहेत याचा व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कशाप्रकारे धावत्या रेल्वेतून चेरीचे पॅकबंद बॉक्स फेकले जात आहेत व्हायरल व्हिडिओतून तुम्ही सुद्धा बघा. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की रेल्वे स्थानकावर उपस्थित एका अज्ञात नागरिकाने हा व्हिडिओ शूट केला आहे. कारण चालत्या ट्रेनमधून चेरीचे पॅकबंद बॉक्स ऑन ड्युटी पोलिसांच्या उपस्थितीत स्टेशनवर फेकले जात आहेत. स्टेशनवर हे बॉक्स फेकल्यामुळे चेरीचे नुकसान होऊ शकते असे पोस्ट शेअर करणाऱ्याने चिंता व्यक्त केली आहे आणि सोशल मीडियावर हा व्हिडिओ मुंबई मॅटर्स या एक्स, ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.